श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दहा मेला आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करत असतो तर त्या अक्षय राहतात, म्हणजे त्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कधीही नाश पावत नाही, तर एवढे महत्त्व या दिवसाला आहे. परंतु ही अक्षय तृतीया येण्याच्या अगोदरच आपल्याला काही वस्तू घराबाहेर काढायच्या आहेत. या वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये दिसता कामा नयेत, या वस्तू घरामध्ये चुकूनही ठेवायच्या नाहीत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. बघा, पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे आपण रोजच्या देवपूजेमध्ये जी फुले, नैवेद्य तर या गोष्टी अर्पण करत असतो. कधी कधी तो नैवेद्य आपण तसाच बाजूला ठेवून देत असतो. फुले जी आहेत तर ती आठ आठ दिवस आपण तशीच एखाद्या पिशवीमध्ये ठेवत असतो. परंतु असे केल्यामुळे आपल्याला दोष निर्माण होत असतात. आपल्या घरामध्ये त्याचे दोष जे आहेत तर ते निर्माण झाल्यामुळे त्याचं रूपांतर वास्तुदोषामध्ये होत असतं आणि घरामध्ये कलह वाढतो. आणि म्हणूनच हे जे निर्माल्य आहे तर ते वेळच्या वेळेला आपल्याला घराबाहेर विसर्जित करायचे आहे. असे निर्माल्य तुम्ही जर अक्षय तृतीयेच्या अगोदर घरामध्ये साठवून ठेवले असेल तर अक्षय तृतीयेच्या आदल्याच दिवशी आपल्याला हे घराबाहेर फेकून द्यायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे बघा, आपण जी देवपूजा करत असतो त्यामध्ये जर गळणारी समई असेल, गळणारं निरंजन असेल किंवा तडा गेलेला एखादा दिवा असेल तर असा दिवा आपल्याला घरामध्ये चुकूनही ठेवायचा नाही. तर हे तुटलेले फुटलेले जे निरंजन किंवा दिवा असेल तर तो सुद्धा आपल्याला अक्षय तृतीयेला बदलायचा आहे. अगोदरच आपल्याला हा दिवा घराबाहेर काढायचा आहे आणि तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन निरंजन किंवा समई तुमच्या देवघरामध्ये लावायची आहे. यामुळे सुद्धा आपल्याला जे काही दोष लागणार आहेत तर ते दोष संपणार आहेत. यानंतर आहे ते म्हणजे तुमच्या देवाचे कापड जर फाटलेले असेल किंवा खराब झालेले असेल तर आपल्याला हे जे कापड आहे तर ते सुद्धा घरामध्ये ठेवायचे नाही. कधी कधी अगरबत्ती चुकून लागून त्या ठिकाणी कपड्याला छिद्र पडलेलं असतं किंवा आपण जेव्हा देवघरामध्ये कापूर जाळत असतो तेव्हा जर आपण चुकून नकळतपणे ती प्लेट त्या कापडावरती ठेवली असेल तर त्या ठिकाणी ते कापड जे आहे तर ते जळते किंवा खराब होते. त्यामुळे तुम्ही देवासाठी वापरत असलेले कापड जर खराब झालेले असेल तर अक्षय तृतीया येण्या अगोदरच हे बदलायचे आहे. कारण देवाचे कापड हे नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असावे. त्यामुळे अगोदरचे खराब फाटलेले कापड आपल्याला फेकून द्यायचे आहे आणि नवीन कापडच आपल्याला वापरायचं आहे. हे कापड जे आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा काढून त्यामध्ये विसर्जित करू शकता.
यानंतर आहे ते म्हणजे बघा, आपल्या स्वयंपाकघराशी रिलेटेड गोष्टी आहेत. आपल्या स्वयंपाकघरामध्ये जर तुटलेला तवा असेल किंवा एखादं पोळपाट लाटणं आहे जे तुटलेलं आहे किंवा एखादा असा कप आहे की ज्याचा दांडा मोडलेला आहे परंतु तुम्ही तो वापरत आहात, तर या जर अशा वस्तू तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असतील, फुटलेली भांडी असतील, म्हणजे एखादं भांडं आहे ज्याला छिद्र पडलेलं आहे किंवा चीर पडलेली आहे आणि तुम्ही तसंच ते स्वयंपाकघरामध्ये वापरत आहात, तर अशी भांडी आपल्याला चुकूनही स्वयंपाकघरामध्ये ठेवायची नाहीत, ही सुद्धा बाहेर काढायची आहेत. कारण बघा, या भांड्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी जर अशा वस्तू आपल्या घरामध्ये असतील तर याचे जे दोष निर्माण होणार आहेत तर ते अक्षय राहणार आहेत, म्हणजे ते कधीही संपणार नाहीत आणि म्हणूनच अशा वस्तू आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाहीत. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितलेले आहे की तुटलेली भांडी ही स्वयंपाकघरामध्ये कधीही ठेवू नयेत, कारण यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणत असतात आणि आपल्या घरामध्ये कधीही शांतता राहत नाही. यानंतर आहे ते म्हणजे बघा, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा हा सुद्धा घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि ही ऊर्जा जी आहे तर ती आपल्याला चालू कामामध्ये यश मिळू देत नाही, आपली कामामध्ये प्रगती होत नाही. त्यामुळे ही जी वस्तू आहे म्हणजे तुटलेला जर तुमच्याकडे आरसा असेल तर तो सुद्धा तुम्हाला बदलायचा आहे, घराबाहेर काढायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे जर तुम्ही घरामध्ये तसेच ठेवलेले असतील, आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि आठवण म्हणून तुम्ही त्यांचे कपडे जर घरात ठेवले असतील, परंतु काय होत असतं की अशा कपड्यामध्ये त्या मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते आणि ही सर्व ऊर्जा जी आहे तर ती नकारात्मक असते, जी आपल्या घराच्या प्रगतीमध्ये बाधा आणण्याचे काम करत असते. आणि यामुळेच आपल्याला काय करायचं आहे तर असे कपडे जर असतील तर ते सुद्धा आपल्याला फेकून द्यायचे आहे. यासोबतच तुमच्या घरामध्ये फाटलेले कपडे जर तुम्ही एका बाजूला तसेच ठेवून दिले असतील, बऱ्याच वेळेला आपले कपडे फाटतात आणि आपण एका बाजूला एका कोपऱ्यामध्ये किंवा कपाटामध्ये एका बाजूला आपण ते तसेच ठेवून देत असतो, परंतु असे कपडेसुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, घरामध्ये दोष निर्माण करतात आणि म्हणूनच असे कपडे असतील तर ते सुद्धा अक्षय तृतीयेच्या आधीच घराबाहेर काढा. यानंतर आहे ते म्हणजे बघा, तुमच्या घरामध्ये जर डस्टबिन आहे आणि ती तुटलेली असेल किंवा ती खूप खराब झालेली असेल तर अशी डस्टबिनसुद्धा घरामध्ये नसावी, स्वच्छ डस्टबिन घरामध्ये असावी आणि तुटलेली डस्टबिन घरामध्ये चुकूनही ठेवू नये. बऱ्याच वेळेला एखादी तुटकी फुटकी बादली असते आणि केर कचरा टाकण्यासाठी आपण तिचा वापर करत असतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे झाडू जो आहे तर त्याबाबत आपण बघा केरसुनीला लक्ष्मीचे रूप मानत असतो, यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेची पूजासुद्धा करत असतो आणि अशामध्ये जर तुमच्या घरामध्ये तुटलेली केरसुनी असेल किंवा खराब झालेला झाडू असेल तर मात्र माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. आणि केरसुनीबाबत शास्त्रामध्ये सुद्धा अनेक नियम सांगितलेले आहेत आणि जो कोणी त्याचे पालन करत नाही तर त्याच्या नशिबी मात्र दुर्दैवच येते, यामुळे आपल्या घरातील वातावरण सुद्धा दूषित होते. म्हणून असा झाडू किंवा अशी केरसुनी घरामध्ये असेल तर ती सुद्धा बाहेर काढायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे तुटलेले चप्पल बूट जे आहेत तर ते असतील तर ते सुद्धा घराबाहेर फेकून द्या, कारण चप्पल बूट यांना आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे. परंतु ज्याप्रमाणे आपण दुसऱ्याचे चप्पल किंवा बूट जर घरी आणले तर त्यासोबत नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येत असते, त्याप्रमाणेच तुटलेल्या चपला आपल्या घरामध्ये येत असतील तर मात्र आपल्या घरामध्ये दारिद्र्य जे आहे तर ते प्रवेश करत असते. आणि म्हणूनच तुटलेल्या चपला आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत, तर त्या वेळीच बाहेर काढायच्या आहेत. यानंतर आहे ते म्हणजे बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा बंद पडलेली घड्याळे असतील तर बघा, प्राचीन काळापासून घरातील वस्तूंसंबंधी काही प्रथा या प्रचलित आलेल्या आहेत आणि बहुतांश घरामध्ये तुटलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या माळ्यावरती किंवा एका कोपऱ्यामध्ये ठेवलेल्या असतात. परंतु शास्त्रामध्ये अशा काही वस्तू सांगितलेल्या आहेत की ज्या घरामध्ये ठेवू नयेत, यामुळे आर्थिक अडचणी वाढतात आणि या वस्तूंच्या प्रभावामुळे महालक्ष्मीची कृपा जी आहे तर ती मात्र आपल्याला प्राप्त होत नाही. आणि यापैकीच आहेत त्या म्हणजे बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि त्याप्रमाणेच घड्याळे जी आहेत जी चालू नाही आहेत, बंद पडलेली आहेत तर अशी घड्याळे बघा, या वस्तूंमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती सक्रिय होते आणि कुटुंबातील सदस्यांना नकारात्मक परिणामांना सामोरे जावे लागते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये अशा वस्तू असतील किंवा अशी घड्याळे असतील तर ती फेकून द्या, कारण घड्याळाच्या स्थितीनुसार आपल्या घराची उन्नती जी आहे तर ती निश्चित होते आणि घड्याळ जर चालू नसेल तर घरातील लोकांना काम पूर्ण करण्यामध्ये अडचणी येत असतात. त्याप्रमाणेच घरामध्ये तुटलेला एखादा फोटो असेल किंवा एखादी फोटो फ्रेम असेल, तुमची कितीही ती फेवरेट असू द्या, परंतु एकतर ती तुम्ही बदला किंवा तुटलेली फोटो फ्रेम तुम्ही फेकून द्या, परंतु अशी जी फ्रेम आहे तर ती मात्र घरामध्ये आपल्याला चुकूनही ठेवायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये जर फाटलेली पर्स असेल, एखाद्याने तुम्हाला गिफ्ट केलेली आहे आणि म्हणून तुम्ही ती तशीच ठेवलेली आहे, परंतु हे चुकीचं आहे. फाटलेली पर्स असेल, फाटलेलं पॉकेट असेल तर ते सुद्धा आपल्याला घराबाहेर काढून टाकायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे बघा, तुमच्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त देवांच्या मूर्ती असतील तर यामुळे सुद्धा दोष निर्माण होतात, त्यामुळे अशा मूर्तीसुद्धा ठेवू नका. घरामध्ये दोन शंख किंवा दोन शालिग्रामसुद्धा असू नयेत, तसेच शनिदेवांची मूर्तीसुद्धा असू नये. तर अशा गोष्टी जर असतील तर त्यासुद्धा आपल्याला बदलायच्या आहेत. पूर्वजांचे फोटो जर तुम्ही देवघरामध्ये ठेवले असाल तर याने सुद्धा दोष निर्माण होतात, तर हे सुद्धा आपल्याला बदलायचे आहेत. पूर्वजांचे फोटो आपण दक्षिण भिंतीवरती लावू शकतो, परंतु पूर्वजांचे टाक किंवा फोटो हे देवघरामध्ये चुकूनही आपल्याला ठेवायचे नाहीत. यासोबतच तुमच्या घरामध्ये जर महाभारताचं चित्र असेल किंवा नटराजाची मूर्ती असेल किंवा एखादं असं झांज की जे पाण्यामध्ये बुडत आहे किंवा जंगली जनावरांची फ्रेम असेल, काटेदार झाडांची चित्र असतील, तर असं जर काही तुमच्या घरामध्ये असेल तर ते सुद्धा फेकून द्या. कारण या गोष्टी जेव्हा आपण सतत पाहतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडणे बंद होऊन जाते आणि वाईट गोष्टी घडत असतात. महाभारताच्या चित्रामुळे घरात क्लेश वाढतो. नटराजाची मूर्ती विनाशाचे प्रतीक आहे, तर ताजमहाल एक कबर आहे. बुडत्या जहाजाचे चित्र आपले सौभाग्य बुडवते.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरा घरामध्ये कुठंही कोळ्याचं जाळं जळमटं नसावं, कारण जाळी जळमटी जी आहेत तर त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असते आणि म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. त्याप्रमाणेच आपली तिजोरी किंवा कॅश बॉक्स तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता तर हा खराब झाला असेल तर तोही तुम्हाला बदलायचा आहे. तर अशा काही वस्तू आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या आधीच घराबाहेर काढायच्या.